ऊस तोडणी मजूर पुरवण्याचं आश्वासन देऊन 5,30,000ची फसवणूक, समडोळीतील शेतकऱ्यांची पोलिसात फिर्याद. मिरज तालुक्यातील समडोळी गावामध्ये राहणाऱ्या एका शेतकऱ्याला ऊस तोडणी मजूर पुरवण्याचं आश्वासन देऊन तब्बल 5,30,000ची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सदर फसवणुकीची घटना ही सन 2014 आणि 2015 या कालावधीत घडली. या प्रकरणी जगन्नाथ दादू मस्कर, वय वर्ष 39, राहणार समडोळी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या बबन किसान राठोड, वय वर्ष 50, राहणार कलिफनाथ तांडा, जिल्हा बीड याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की जगन्नाथ मस्कर हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील समडोळी गावामध्ये राहतात. त्यांची शेती असून ऊस तोडणी मुकादम म्हणून ते मजूर पुरवतात. मस्कर यांची संशयित बीड जिल्ह्यातील बबन राठोड यांच्याशी ओळख झाली होती. राठोड याने मस्कर यांना ऊस तोडणी मजूर पुरवण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याच्यावर विश्वास ठेवून सन 2014 ते 2015 या कालावधीच्या हंगामात तोडणी मजूर पुरवण्यासाठी मस्कर याच्याकडून 7 लाख रुपये घेतले. पैसे घेऊनही राठोड याने मजूर पुरवले नाहीत. पैशाबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देऊन पैसे मजुरांना दिल्याचे राठोड यांनी सांगितलं. यानंतर मस्कर यांना राठोड यांनी 70,000 रुपये परत दिले. उर्वरित पैसे परत देण्यासाठी राठोड टाळाटाळ करू लागला. आपली फसवणूक झाल्याचे निदर्शनास येताच मस्कर यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या संशयित राठोड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.